संभाजीनगर असेल नाशू जातील आवडण्यात आल्या सर आणि आव्हान हे अर्थ दुसरा विषय घ्या रवींद्र मोदी असं बोलत आहे की पुन्हा एकदा तर तर हे सरकार आलं तर पूर्ण ज्या योजना सुरू आहेत त्या बंद करते बघा देवेंद्र फडणवीस यांना फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही ज्या पद्धतीने पेशव्यांचं राज्य चालू होतं शेवटच्या काळात पुण्यात त्या पद्धतीनं सध्या फडणवीस किंवा त्यांचे लोक काम करतात अनागोंदी अराजक लुटमार हे सगळे घाशीराम कोतवाल आहेत तीन या तीन घाशीराम कोतवालांच्या हातामध्ये महाराष्ट्र आहे आणि घाशीराम कोतवालाचा इतिहास काय हे महाराष्ट्राला आम्ही आता लवकरच सांगू अक्षरशः लुटमार खोटारडेपणा अराजक असा तो काळ होता पेशव्यांचा आणि घाशीराम कोतवालांचा महाराष्ट्रामध्ये हे असे कोण लागून गेले की यांच्या योजना म्हणजे महान योजना आणि आम्ही बंद करू महाराष्ट्र महाराष्ट्रावरती आम्ही राज्य केलं नाही का या महाराष्ट्राला शिवसेनेनं तीन मुख्यमंत्री दिले आणि सत्तर वर्षापेक्षा जास्त काळ या राज्यामध्ये अनेक मुख्यमंत्री होऊन गेले यशवंतराव चव्हाणांपासून या महाराष्ट्राला फार मोठी परंपरा हे फडणवीस फडणवीस यांना माहीत नसेल तर त्यांनी या राज्याचा महाराष्ट्राचं महाभारत समजून घ्यावं या महाराष्ट्रात ही योजना बंद ती योजना बंद हे जे सुडाचं राजकारण आहे तेच फडणवीसांनी सुरू केलेलं आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये नाही आम्ही त्या पद्धतीचे राज्य करते नाही त्यांना भीती का वाटते की आमचं राज्य जाईल ही त्यांची भीती आहे आम्ही हरतो आहोत म्हणून ते लोकांना धमक्या देत आहेत देवेंद्र फडणवीसजी जी बाकी इतर दोन त्यांचे जे पार्टनर आहेत त्यांच्याविषयी काय बोलण्यात अर्थ नाही पण देवेंद्र फडणवीस हे पडद्यामागून जे करतायत कपटकारस्थान आणि महाराष्ट्राचे उडाड वयाने पाहतोय चांगल्या योजना कधीही बंद केल्या जात नाहीत अशा प्रकारची मानसिकता कोणत्याही चांगल्या सरकारची नसते चांगल्या राज्यकर्त्याची नसते नरेंद्र मोदी यांनी सुद्धा काँग्रेसच्याच योजनांची नावं बदलून चालवलेल्या आहेत नरेंद्र मोदींनी नवीन काही केलेलं नाही काँग्रेसच्या ज्या योजना होत्या वर्षान वर्षाच्या गरीबांच्या बाबतीत संरक्षणाच्या बाबतीत सामाजिक न्यायाच्या बाबतीत या सगळ्या योजना त्यांनी फक्त नावं बदलली संस्थांची योजनांची इमारतींची आणि त्या चालू केल्या योजना त्याच आहेत त्याच आहेत त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची झोप उडालेली आहे त्यांचं सरकार जाणार आहे यामुळे दलशिवार योजना वगैरे सोडून द्यावं त्यांना का उल्लेख करायला झाला आहे आता आपला गाशा गोंडाळ्यात सुरुवात करावी महाराष्ट्र या राज्याची जनता त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवायला तयार नाही ज्या प्रकारचं दळभद्री आणि घाणेरडं दर्टी पॉलिटिक्स घानेट राजकारण या महाराष्ट्रात त्यांनी सुरू केलं त्याचा अंत आता जवळ आलेला एवढंच मी सांगतो त्याचा अंत आता जवळ मोदी आणि शहांचं बहुमत गमावलं ते महाराष्ट्रामुळे लक्षात घ्या तो महाराष्ट्र तुम्हाला सत्ता देईल का अजिबात येणार नाही आणि काय आहे असं आहे की नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून छाती पुढे करून सांगतात वन नेशन वन इलेक्शन काय वन नेशन वन इलेक्शन ते चार राज्यातल्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाहीत हा झारखंड हरियाणा जम्मू काश्मीर महाराष्ट्र फक्त चार राज्याच्या निवडणुका जे सरकार एकत्र घेऊ शकत नाही ते वन नेशन वन इलेक्शनच्या वल्गना करत आहे खोटारडे कुठले हा लोकांना मूर्ख बनवत महाराष्ट्रात तुम्हाला हरण्याची भीती आहे झारखंड तुम्हाला हरण्याची भीती आहे म्हणून तुम्हाला जास्त वेळ हवाय म्हणून तुम्ही या दोन राज्यातला निवडणुका घ्यायला तयार नाही तुम्हाला ते काय तुमची लाडकी बळी अजून एक खातात महिलांना द्यायचा आहे लाच म्हणून म्हणून तुम्ही इलेक्शन घेत नाही नाहीतर घ्या ना वेळेत इलेक्शन एकत्र तुम्ही वन नेशन वन इलेक्शन म्हणताय ना सुरुवात करा या चार राज्यांच्या निवडणुका घ्या करा मागणी देवेंद्र फडणवीसांनी मोदी खोटं बोलतात लाल किल्ल्यावरून लाल किल्ल्यावरून खोट बोलणारा प्रधानमंत्री वन नेशन वन इलेक्शन महाराष्ट्राचे इलेक्शन तुम्ही घेऊ शकत नाही झारखंडची घेऊ शकत नाही चार राज्यांच्या निवडणूक काही एकत्र घेऊ शकत नाही आणि मोठ्या आलेत वन नेशन वन इलेक्शन करायला सोडून द्यावं टर्निंग काय अजिबात नाही अजिबात नाही कदा कदाचित यू टर्न ठरेल त्यांच्यासाठी टर्निंग पॉइंट वगैरे काय नाही अशा खूप योजना महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या ती काही नवीन योजना नाही त्यांनी काय फार मोठी नवीन क्रांती केलेली नाही महिलांसाठी अशा अनेक योजना यापूर्वी आलेल्या आहेत आणि दीडशे दीड हजार रुपये का खिशातले देत नाहीत फडणवीस अजित पवार आणि मिधे लोकांच्या घरातलाच पैसा आहे ना या योजनेचा लाभ घेतला पाहिजे महिलांनी आमचं सरकार तेव्हा पंधराशेचे आम्ही तीन हजार करू आमचा शब्द आहे

आलेला त्याच्यामध्ये बरोबर आहे हा जो बाण त्यांच्या हातात आहे ना चोरलेला दर तो लोकसभेत त्यांच्या छातीवर पडलेला आहे बरं का हा रावण जेव्हा बाण उचलतो तेव्हा त्याच्या छातीवर पडलाय ती रावणाची अवलाद आहे मात होई ने आगे चुनाव ढकल दि झारखंड का और महाराष्ट्र का हिम्मत नहीं है हरने वाले हैं महाराष्ट्र बड़ा स्टेट ये हमारे प्रधानमंत्री जी पंद्रह अगस्त को लाल किले से वन नेशन वन इलेक्शन की बात करते थे वन नेशन वन इलेक्शन चार राज्यों का इलेक्शन एक साथ नहीं ले सकते ये लोग कारण देते हैं बहाने करते हैं त्योहार है हवा ठीक नहीं है बारिश है आ? आप चार राज्यों महाराष्ट्र और झारखंड हरियाणा और जम्मू कश्मीर चार राज्यों के इलेक्शन आप एक साथ नहीं ले सकते और आप देश में वन नेशन वन इलेक्शन की बात करते हो यह आपकी ताकत है झूठ बोलते हो आप लाल किले से तब था उद्धव ठाकरे ने कहा कि पहले मुख्यमंत्री का चेहरा डिसाइड होगा उसके बाद तो आपके विरोधी जो है वो आप इस तरह हमारा कोई विरोधी नहीं है ये उद्धव ठाकरे साहब की एक राय है कि एक चेहरा हम सामने लेकर जाएंगे कोई भी हो उद्धव जी ने कल कहा है ना कि कांग्रेस हो राष्ट्रवादी हो अगर उनके पास कोई चेहरा होगा आप सामने लाइए मैं उनको समर्थन दे दूंगा ये महाराष्ट्र का मुख्यमंत्री है यह महाराष्ट्र का चेहरा है उस चेहरे पर हम चुनाव लड़ेंगे उसमें गलत क्या है आप बता सकते हैं ये महायुति वाले जो तीन लोग हैं एक चेहरा बता सकते हैं अब आज के मुख्यमंत्री 2024 के चुनाव में मुख्यमंत्री रहेंगे या देवेंद्र जी रहेंगे या अजीत पवार रहेंगे कौन रहेंगे बताइए क्या दिल्ली से कोई विनोद पावड़ी जी आने वाले हैं बता सकते हैं मुझे नहीं बंदर के दे देंगे तो बंदर क्या बंदर का बेटा है वो जिसने एक पार्टी को चुरा लिया है चोरी की है बाला साहब ठाकरे जी जिस व्यक्ति को उद्धव ठाकरे जी ने एमपी बनाया उनकी औकात नहीं थी उसका बाप आया मेरा बेटा बेरोजगार है मेरे बेटे के पास कोई काम नहीं है उसके पास डॉक्टर की डिग्री है लेकिन अस्पताल नहीं चला पा रहा है उसके पास कोई मेडिकल ज्ञान नहीं है फिर भी डॉक्टर है आप उसे एमपी बनाइए नाक रगड़ रहा था ॲसा व्यक्ती उद्धव ठाकरेच्या उपरात शरम आणि बेशरम आज्ञी आहे सगळ्यांसमोर नाही महाविकास आघाडीच्या अधिकृत मेळाव्यात मित्रपक्षांनी म्हणजे कोण मित्र पक्ष म्हणजे कोण आपण म्हणजे कोण सांगा ना सांगा म्हणजे को कशाला सांगायला पाहिजे त्यांनी जाहीरपणे उद्धव ठाकरे बोलले बाद झालं बॉस का ऐलान हो गया ना त्यांनी काय चुकीचं सांगितलं महाविकास आघाडीचे नेते आहेत माझे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सरकार चालवलेलं आहे महाविकास आघाडीचं त्यांचा चेहरा लोकांना मान्य आहे उद्धव ठाकरे साहेबांचा पण ते म्हणाले की महाविकास आघाडीनं काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल स्वतःविषयी नाही म्हणाले की आता एक चेहरा त्याने सांगावा जाहीर करावा पवार साहेबांनी नाना पटोले मी त्यांना पाठिंबा द्यायला तयार आहे यासाठी फार मोठं मन लागतं मी पाठिंबा द्यायला तयार आहे हे मोठ्या मनाची दिवदारीचं वक्तव्य असतं त्यात चुकलं काय आहे तुम्ही त्यात त्याच्यामध्ये चुकीचा अर्थ कशा करता काढताय आता त्यांचं त्यांच्यावर आहे सगळं हे आता कोणामध्ये हिंमत असेल आपला चेहरा समोर आणण्याची तर त्याने आणावी आम्ही पाठिंबा देऊ उद्धवजींनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे जर राष्ट्रवादी काँग्रेसकडे किंवा काँग्रेस पक्षाकडे एक चेहरा असेल ते त्यांनी ठरवावं आणि स्वतःच जाहीर करावं आम्हाला विचारण्याची गरज नाही उद्धव साहेब त्याला पाठिंबा देते ते कसल्या जबाबतंत्र

व्यासपीठावर सांगितलं चला थँक्यू